हॅलो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार फ्रेंड्स. आणि आज आहे याचा सोयाबीनमधला कचरा काढायचा आहे. कुकुड्ड खूप झाला आहे. कुकुड्ड म्हणजे याला गावठी भाषेत कोंबडे म्हणतात गावाकडले लोक, आणि आम्ही कुकुड्डे कुकुड्डेसुद्धा म्हणतो. तुम्ही आता कचरा म्हणू शकता. हा बघा, आणि बघा कचरा किती झाला आहे. बघा सोयाबीनचे झाडं तुम्हाला दिसणार नाही. बघा सोयाबीन कोणतं आणि कचरा कोणता हा ओळखायला येत नाही, एवढा कचरा झाला आहे. आणि बाया उद्या येणार आहे, तर उद्या बायासोबत परत व्हिडिओ काढणार आहे. तोपर्यंत मी काढून घेते कचरा, कारण कसं आहे एक एक दिवस मोलाचा असतो. कसं आहे तिकडे तुरी आहे, इकडे धान आहे, म्हणजे कामं हे सारखे लागूनच असतात. तर एक एक दिवस एक एक निपटवावं लागते. त्याच्यामुळे बघा आता मी कचरा काढते. माझ्या मागं जे झाड आहे ते सुबाबरीचं झाड आहे, तिथंच बसून आम्ही जेवण वगैरे करतो. पण आता कसं आहे, पावसाळा असल्यामुळे ते जागा पूर्ण अशी चिखलासारखी, म्हणजे पाय गळते तिथं. त्याच्यामुळे आता आम्ही डबे खायला तिकडे त्या पारावर बसतो, नाहीतर बाकी दिवस आम्ही या सावलीमध्येच जेवण करतो. आणि हा कचरा पाहून एवढं घाबरायला झाला आहे मला, खूप घाबरल्यासारखं वाटत आहे. म्हणजे कसं खूप कचरा आहे हा. सोयाबीन लहान लहान आहे, कचरा एवढा मोठा मोठा आहे. आणि बाया वावरात येतपर्यंत कसं काही सांगता येत नाही. त्या आल्या आणि निंदन जोपर्यंत निंदन निंदन करायसाठी हात लावत नाही तोपर्यंत काही सांगता येत नाही, काही येईन म्हणून काही गॅरंटी नाही. त्याच्यामुळे येतपर्यंत थोडीशी भीतीच आहे. आल्यावरच थोडंसं मन समाधान होईल, कारण कोणतंही काम वेळच्या वेळी करावं लागते. बघा कचरा कसा आहे होऊन. आता एकटी बाई किती करणार आहे, कितीही म्हणलं तरी सकाळपासून संध्याकाळी झाली तरी एक अर्धही वावर नाही होत ना, एकही भाग नाही होत. काय एक दोन वरी होते सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आता एक दोन वरी हो का किती हो करू करतो म्हटलं, जे होईन ते आता का करायचं आहे. आणि पुन्हा कसं आहे, पावसाळी वातावरण आहे आणि पावसाचं कसं काही सांगता येत नाही, कधी आभाळ होते तर कधी ऊनच येते. आणि आजपर्यंत सारखा पाऊसच पडला आणि पुन्हा समोरही पडन तर काही सांगता येत नाही. म्हणून पावसाच्या पहिले कसं हा कचरा काढणं म्हणजे निंदन खुरपण झालं तर कसं टेन्शन नाही राहत म्हणलं. तर त्याच्याकरतानी कसं लवकर लवकर निंदन झालं तर बरं होते म्हटलं. पण
सोयाबीन वान वे अंबा नाव आहे याचं सोयाबीनचं.
आणि या सोयाबीनचं नाव अंबा वान आहे, म्हणजे अंबा कंपनीचं हे सोयाबीन आहे.
पहा पहा आणि हे बघा.
आणि यावर्षी सोयाबीन तसं काही खास नाही आहे, कारण कसं आहे, सारखा पाऊस झाला, पाऊस झाल्यामुळे सोयाबीन कसं दबल्यासारखं झालं आहे. तर काही सांगता येत नाही, माल हातात येतपर्यंत काही सांगता येत नाही कोणत्याच मालाचं. दरवर्षी तसंच असते कास्तकाराचं, कोणतं वर्ष कसं, कोणतं वर्ष कसं, एक वर्ष हसवते आणि चार वर्ष रडवते, असं असते काम.
झाड बघा बघा फुलावर आला
पण एक गोष्ट आहे का, शेतकरी माणूस हा उपाशी मरत नाही, कारण कसं घरचं सगळं असते, अनाज पाणी सगळं घरचं असल्यामुळे पोटानं कधी उपाशी मरत नाही. शहरातला माणूस कसं सगळं विकत घ्यावं लागते आणि खर्च जास्त असतो, पण खेड्यातला माणूस शेती असल्याच्यानं उपाशी मरत नाही, कारण अनाज पाणी घरचं असते, तांदूळ, गहू, डाळ म्हणजे सगळं घरचं आहे, तर आरोट्याला पुरवठा होते कसं आहे. आणि मागं बघा आभाळ किती झाला आहे, काळं काळं आभाळ होऊन आहे, सांगताच येत नाही पावसाचं. तर आता लवकर लवकर निपटवाचं करते मी. आणि कसं एक गोष्ट चांगली आहे का, पाऊस पडल्याच्यानं कसं जमीन नरम येऊन आहे ना, कचरा उपड लवकर लवकर हातात येत आहे, जास्त काही खोराचं काम नाही आहे. आणि पुन्हा हाच कचरा कसं बाया लवकर आला तर बरं होते, कारण मग ऊन राहिलं तर पुन्हा जागा कडक आली तर पुन्हा ठेस, म्हणजे कसं उपडून येत नाही लवकर, जास्त त्रास होतो. आणि आता कसं त्रास होत नाही, पटकन लवकर हातात उपडून येते, एक वेळा मारल्याबरोबर झाड हातात येते. तर आता किशोराला चला आता जेवण करून घेतो, खूप उशीर झाला. तर आता जेवण करायला बसली मी. डब्यामध्ये कांद्याची चटणी, वरण आणि भातच आणला आज, पोळ्या काही आणल्या नाही, कारण कसं आहे सकाळचं कसं मुलांचे डबे राहते, आमचाही राहते, यांचाही डबा असतो. तर आता सगळ्यांचे डबे जेवण करता करता पोळ्या गेल्या संपून आणि फक्त भात राहिला, तर यांच्यापुरती फक्त तीन पोळ्या मी यांना दिल्या आणि मी भातच खाल्ला आज. आणि एक गोष्ट कशी आहे माहिती आहे का, आपल्या वावरामध्ये कोणतंही कसंही जेवण असलं तरी खूप टेस्टी लागते जेवण, कोणतंही असलं तरी. बेसन भात राहिला, भाकर राहिली, चटणी राहिली, काहीही असो, जेवण खूप असं चवदार वाटते. आता जेवण झालं माझं, आता मी परत कामाला लागली. तो जो कचरा काढून घेतलेला होता तो धुऱ्यावर नेऊन टाकत आहे. हा धुरा आहे आमच्या वावराचा. धुरा म्हणजे का होते हा प्रश्न पडला असेल तुम्हाला. धुरा म्हणजे जसं आपल्या घराला जसं कंपाऊंड असते ना, तसं शेताला कंपाऊंडसारखं असते.
हा बघा सोयाबीन मधला कचरा काढून घेतला इतका आणि परत जाते आता.
कंपाऊंड नाही राहत, पण ते पार राहते एक टाकलेली, त्याला धुरा असं म्हणते. तर धुरावर तो कचरा टाकून घेतला आहे. आणि आता
आणि बघा
जितका होते तितका कचरा काढून घेतला आहे मी. पहा, या साईडचा व्हायचा आहे. आता संध्याकाळ होत आहे ना, आभाळ खूप झाला आहे. तर आता मी घरी जाते. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत बाय बाय.